नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, फुरसुंगी उरुळदेवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ला आता सुरुवात झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये फुरसुंगीतून नगरसेवक पदासाठी संदीप बापू हरपळे इच्छुक आहेत. खरं तर संदीप बापू हरपळेंचं काम आजपर्यंत आपण म्हणजे संपूर्ण फुरसुंगीकरांनी, उरुळदेवाचे करांनी अगदी जवळून अनुभवलंय, बघितलंय. कारण एक नेता, एक समाजसेवक आणि एक सर्वसामान्यांच्या हाकेला धावून येणारा व्यक्ती म्हणून यांची फुरसुंगीमध्ये ओळख आहे. बापू, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
बापू, सध्या आता नगरसेवक पदासाठी आपण इच्छुक आहात असं समजतं, तर काय आहे म्हणजे फुरसुंगीची सध्याची स्थिती कशी आहे, फुरसुंगीचं राजकारण कसं चालू आहे?
हो, आपल्याला फुरसुंगीची आताची परिस्थिती आणि राजकारण जर समजून घ्यायचं असेल तर थोडंसं आपल्याला मागं जायला लागेल.
बर.
त्याची पार्श्वभूमी समजून घेणं महत्वाचं आहे. दोन हजार सतरा रोजी फुरसुंगी ग्रामपंचायतचा समावेश कॉर्पोरेशन मध्ये झाला. कॉर्पोरेशन मध्ये समावेश झाल्यानंतर कॉर्पोरेशनने ह्या भागात कुठल्याही गोष्टी केल्या नाही. लोकांचं खूप असं हाल होत होतं, भरमसाठ असा टॅक्स वाढ झाला, विकास कामं थांबली गेली. परंतु नंतरच्या काळामध्ये लोकांना टॅक्स पासून सुटका हवी होती आणि आपल्या भागात विकास हवा होता. सर्वसामान्य लोकांना पाण्याचा प्रश्न होता, कचऱ्याचा प्रश्न होता, रस्त्यांचा प्रश्न होता, ते सोडवायचे होते. परंतु त्यावेळेस फुरसुंगीकरांची कॉर्पोरेशन मधून, पुणे महानगरपालिकेतून सुटका झाली आणि नवीन नगर परिषद स्थापन झाली. परंतु तदनंतर आगीतून उठून फुफुट्यात पडावं अशी परिस्थिती झाली. नगर परिषद झाल्यानंतर नगर परिषदेकडे कसल्याही प्रकारचे फंड नाही. लोकांना फक्त टॅक्स मधून सुटका हवी होती. पुणे महानगरपालिकेतून कुणालाही बाहेर पडावं असं वाटत नव्हतं. परंतु नगर परिषद झाल्यानंतर अनेक अडचणीला सामोरे जातात. आज आपण पाहतात फुरसुंगीमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. सोसायटी मधला कचरा रोजच्या रोज उचलला जात नाही. ह्या ठिकाणी पाण्याचा खूप मोठा गंभीर असा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे की लोकांना आज पिण्याचं पाणी मिळत नाही, टँकरचं पाणी विकत घ्यायला लागतं. आज लोक जे काही कमवतात त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यात मोठा हिस्सा जात असेल तर ह्या सर्वसामान्य गरजा घेण्यासाठी. आज सोसायटीत लोकांना पाणी विकत घ्यायला लागते, पाण्यासाठी पैसे द्यायला लागतात. कचरा वेळच्या वेळेला उचलला जात नाही, तो कचरा उचलण्यासाठी सुद्धा पैसे द्यायला लागतात. आणि एवढी गंभीर परिस्थिती झालेली आहे, कारण इथं कुठलीही लोकल बॉडी अस्तित्वात नाही. या ठिकाणचे प्रशासक मंडळी कुठलंही काम करत नाही, कामगार लोकांवरती वचक नाही, कारण दोन हजार सतरा नंतर कोणीही या भागामध्ये प्रतिनिधित्व करत नाही. तर ह्या भागात जर आता निवडणुकाला सामोरे गेलो तर शंभर टक्के ह्या ठिकाणी ह्या भागाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाची गरज आहे. आणि भारतीय जनता पक्ष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, ह्या भागातले आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील आणि आमचे सर्वांचे नेते मुरलीधर अण्णा मोहोळ, राहुलदादा कुल, संजयजी जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे आम्ही फुरसुंगीचा विकास करू.
एकंदरीत फुरसुंगीमध्ये सध्याच्या मूळ समस्या तुम्ही सांगितल्या की पाण्याच्या आहेत, कचऱ्याच्या आहेत, याच्या व्यतिरिक्त अजून मूळ समस्या काय आहेत?
हो हो. फुरसुंगीमध्ये सगळ्यात महत्वाची समस्या, मी परत परत तेच सांगतो, पाण्याची समस्यामुळे आज कॉर्पोरेशन मध्ये जे पाणी येतंय खडकवासल्यावरून ते एक्सेस वीस लाख लिटर पाणी, परंतु आता प्रशासक असल्यामुळे कसल्याही प्रकारच्या वितरण नलिका पडल्या नाही, त्याला फंड सुद्धा मंजूर आहे.
बर. हम्म.
ज्यावेळेस लोकल बॉडी अस्तित्वात येईल त्यावेळेस पहिल्या या लाईन पडल्या जातात.
हम्म.
पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, कचरा उचलला जात नाही हाही प्रश्न गंभीर आहे, परंतु रस्त्याची समस्या खूप अवघड आहे.
हम्म. हो.
तुम्ही पाहता की आपल्या इथे कुमार पार्क हिंपनिया शेजारी विबग्योर स्कूल आहे, तिथं हजारो पालक आपल्या मुलांना त्या पुलामधून पावसाळ्याच्या दिवसात गुडघाभर पाण्यातून चालत असतात.
हम्म.
खूप गंभीर समस्या आहे. आजपर्यंत हा पूल झालेला नाहीये.
हम्म.
हा पूल करणं हे लोकांच्या दृष्टीने गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या ह्या भागामध्ये गुन्हेगारी सुद्धा वाढायला लागलेली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी माझ्या माता भगिनी रात्रीच्या येताना घाबरतात, तर त्यांना सुरक्षितता प्रदान करणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या भागामध्ये अनेक सीसीटीव्ही लावणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पोलिसांची गस्त वाढवणं गरजेचं आहे. माझ्या जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र पाहिजे. आज एमपीएससी युपीएससी मध्ये माझा मराठी तरुण जायला पाहतोय, परंतु त्यासाठी ह्या भागात कुठल्याही मोकाचे मोठे क्लासेस नाहीयेत.
हम्म. हम्म.
त्या क्लासेसची गरज आहे, व्यायामशाळेची गरज आहे. या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी मला आवश्यक वाटतात.
हम्म. पाठीमागच्या काळामध्ये, कोविड काळामध्ये बऱ्यापैकी शहर असेल आपलं फुरसुंगी बऱ्यापैकी शांत होत, म्हणजे अनेक लोकांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं.
हो,
त्यावेळेस आपण अनेकांना मदत केली, आपण अनेकांचं थोडक्यात पालकत्व स्वीकारलं होतं. तो काळ कसा वाटतो?
तो काळ अत्यंत वाईट असा होता.
हम्म.
फक्त आपल्या पुण्यामध्ये नाही, भारतामध्ये नाही, तर पूर्ण जग शांत झालं होतं.
हो.
त्या काळामध्ये माझ्या अनेक कुटुंब, माझे बंधू भगिनी असे होते की कुठल्याही प्रकारे त्यांना घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. अनेक त्यांना समस्या होत्या. त्या समस्यातून त्यांना सोडवण्यासाठी परमेश्वराने आम्हाला सर्व काही दिलेलं आहे. सामाजिक वारसा चांगला दिलेला आहे, आर्थिक परिस्थिती चांगली आहे.
हम्म.
मला जे काही दिले ते माझं एकट्याच नाही तर सर्वांचं आहे. ह्या दृष्टीने आम्ही कोरोना काळात अनेक कुटुंबांना घरपोच शिधा वाटप केलं, त्यांना दवाखान्यासाठी काही मदत असेल ती मदत केली, अनेक तरुण सहकाऱ्यांना धीर दिला आणि हे आम्ही आमचं भाग्य समजतो. शंभू महादेवाच्या कृपेने आम्ही या सर्व गोष्टी आणि ही सेवा करू शकलो.
हम्म.
हो,
या काळामध्ये अनेक वेळा अनेक विरोधक वेगवेगळ्या टीका करताना दिसतात, किंवा तुम्ही विरोधकाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही, काय आहे, आता ही निवडणूक आहे फुरसुंगी नगर परिषदेची.
बर
फुरसुंगी नगर परिषदेमध्ये उभे राहणारे समोरच्या पार्टीचे सुद्धा आमच्याच गावचे माझे बंधू भगिनी आहेत, मतदार सुद्धा आमचेच बंधू भगिनी आहेत, ते सर्व आपले आहेत.
बर
एक चांगल्या विचाराने येऊन सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करू असं मला वाटतं. विरोधकही माझे आहेत, त्यांच्याबद्दल काही मला बोलायचं नाही.
आपण विरोधकांना आवाहन काय करताय?
मी विरोधकांना आवाहन करतो की आपल्याला जर फुरसुंगी गावचा विकास करायचा असेल तर आपण सर्वांनी पहा की आज भारतीय जनता पार्टीचं देशामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे. जर ही नगर परिषद भारतीय जनता पार्टीची निवडून आली तर आपल्याला भरमसाठ असा निधी मिळेल आणि शंभर टक्के आपण सर्व मिळून एकत्र येऊन आपलं अंतिम ध्येय हेच ठेवू की फुरसुंगीची कचऱ्यापासून सुटका करायची, फुरसुंगीतील नागरिकांना रोजच्या रोज स्वच्छ पाणी मिळलं पाहिजे, त्यांचे रस्त्याचे समस्या सोडवायच्यात, सर्व तरुण सहकाऱ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यायची आहे. त्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊ आणि भारतीय जनता पार्टीचं कार्य करू.
आपण फुरसुंगीसाठी आजपर्यंत अनेक उपक्रम राबवलेले आहेत, त्याचे थोडक्यात परिचय द्याल पुन्हा एकदा.
साधारणपणे आमच्या घराण्याचा वारसा हा समाजसेवेचा आहे. माझे पंजोबा हे फुरसुंगी गावचे पहिले सरपंच होते, त्यानंतर आमचे आजोबाही सरपंच होते, चुलते नंतरच्या काळात दहा वर्षे सरपंच होते. समाजसेवेचा हा वसा आम्हाला आमच्या वारसाने आलेला आहे. त्यानंतर मी शिवशंभो ग्रामविकास प्रतिष्ठान स्थापन केलं आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्या भागामध्ये मला जेवढं चांगलं कार्य करता येईल ते केलं मी. माझी शिवचैतन्य नागरिक सहकारी पतसंस्था असेल, तिच्या माध्यमातून अनेक तरुण होतकरू लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून कर्ज वाटप केले. शिवशंभो प्रतिष्ठानच्या माध्यमातून न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी असेल, परिसरातील शाळा असेल, त्यातील अनेक विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेऊन त्यांचा सर्व खर्च करतो. त्याचबरोबर आम्ही तुका विठुमाई देवराई टेकडीवरती जवळपास किरण पवार आमचे सहकारी मित्र आहे, आम्ही सर्वांनी मिळून एक लाख सत्तर हजार त्या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. अनेक कामं केलेली आहेत, कामं सांगणं मला योग्य वाटत नाही. अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, अनेक लोक असतील, त्यांना वैद्यकीय मदत करायची मला आवड आहे. मी आजही आवाहन करतो, कुणालाही कसलीही गरज असेल तर आपण एक लाख रुपयापर्यंत रोख स्वरूपात त्यांना मदत करत असतो दवाखान्यासाठी.
आता फुरसुंगी नगरपालिकेच्या निवडणुकीत कोणता मुद्दा चर्चेमध्ये येईल असं वाटतं?
फुरसुंगी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा मुद्दा चर्चेत हा आहे की फुरसुंगी नगरपालिका का झाली, तर लोकांना फक्त टॅक्स मधून सुटका हवी होती.
बर
ऍक्च्युली फुरसुंगी नगरपालिका नको होती, सर्वांना पुणे महानगरपालिकेतच राहायचं होतं. तर जे काही फुरसुंगी नगरपालिका सेपरेट होऊन फुरसुंगीमधील समस्या कमी नाही झाल्यावरती वाढल्या, तर ह्या लोकांना समस्येमधून सोडवण्यासाठी पाण्याची, रस्त्याची, रोजच्या रोज कचरा उचलण्याची, मुलांना चांगलं शिक्षण देणं, सर्वांना सुरक्षितता देणं हाच मुद्दा राहील असं मला वाटतं.
जनतेला आव्हान काय करताय?
जनतेला आवाहन करतो, आपण सर्वजण सुज्ञ आहात. आपल्या गावचा, आपल्या फुरसुंगी उरुदेवाची गावचा आणि आता नवीन झालेल्या नगर परिषदेचा विकास होईल ह्या दृष्टीने आपल्या भागातील योग्य अशा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि आपली सेवा करायची संधी द्यावी, एवढंच मी आवाहन करतो. जय हिंद.